रेस्क्यू करून घेऊ. नाग लगेच ओळखू येतो, फण काढतो ना त्याच्यामुळे लगेच ओळखू येतो. ती फणी त्याने आता कोणत्या टाकी झाली दादा?
नीचे है.
गेलाच नाही ना इथून कुठं?
नहीं, अंदर ही है, अंदर ही
टाकी
तुमच्या अगोदर आमचं काम असतं इथं वॉच करून ठेवायचं.
टाकी भरलेली आहे,
भरी है।
सोडावं लागणार ना पाणी,
बहुत।
पाणी वाया जाणार ना मग.
मग काय करायचं?
बघू असं काढता
हे बघा
हाँ,
येतोय का?
इकडे दाखवतो.
वो आ गए हैं, लेकिन क्या है वो अब आदमी पानी
नाग आहे का साप आहे मला वाटतं.
व्हिडिओ काढलाय ना तुम्ही?
व्हिडिओ नाही, फोटो दाखवतो तुम्हाला.
फोटो आहे का मग लगेच कळेल आपल्याला काय.
तो अभी देखते हैं, अगर बीच में से कहीं निकालने में ईंट में निकल जाए तो ठीक है, नहीं
दाखवतो तुम्हाला. इथं बेडूक खात होता, मी
हा का?
फिर तो हमको खाली करना पड़ेगा।
त्याला काय करणार होतो, त्या बकेटमध्ये ठेवणार होतो उपडं करून.
हम्म. हा बरोबर.
त्याला कळलं बरोबर, मग त्याने फ्रॉगला दिलं सोडून,
तो टाकी एक अंदर भरी थी, बोली वो फूटी है नहीं, लेकिन मैं भरवा लेता हूँ।
मग साप
आतमध्ये
ठीक आहे, असा आहे असा.
हुशार असतात ना.
आतमध्ये आतमध्ये गेला. काढला का तुम्ही पण? मी पण काढला.
बघू ताई.
हाँ हाँ,
नाग नाग आहे, नाग बेडूक खातोय
नाग आहे ना?
बकेट को और है तो भरवा लूँ।
ना. हा नाग आहे,
ठीक आहे, मी व्हिडिओ पण काढला होता यांचा.
तेच ज्यावेळेस तो सोडल्यानंतर पळत होता ना, त्यावेळेस तो असा फडा याच्या आतमध्ये
नाग आहे ना. हा कुठे गेला तो बेडूक? कुठे खात होता बेडूक?
बेडूक इकडं गेला, बेडूक गेला इकडं, पण तो आतमध्ये गेला साप.
बेडूक बेडूक गेला बिचारा, सोडलं.
बाकट है ना खाली और अंदर पीछे बाकट था कितना पीछे।
तर बघा मित्रांनो, इथे पाण्याची टाकी ठेवली त्याने आणि पाण्याच्या टाकीखाली विटा ठेवल्यात. आता त्या विटांमध्ये भरपूर सारा गॅप आहे आणि थंडामुळे काय होतं, तिथं बेडूक वगैरे खूप लपतात.
ये ईंट निकालने से अगर निकले तो चलो अच्छा है।
ईट तो निकाल लेंगे लेकिन टंकी गिरेगी ना खाली, ते टूटेगी वगैरह, इसलिए पाणी निकाल रहे. तर अशा थंडामध्ये बेडूक लपलेले असतात आणि त्या बेडूकच खात होता, त्याने बेडूकला बाईट केला आणि सगळ्यांना पाहून तो काय केलं, त्या विटांमध्ये पळाला. तर तुमच्या टाक्या वगैरे असतील किंवा असं काय असेल, असे विटांचे वगैरे तुकडे तुम्ही ठेवता तर थोडंसं काळजीपूर्वक, कारण साप काय होतं बेडकांना खायला येतात आणि तशातच लपतात. धीरे से धीरे से, आप नजदीक में आओ, कोई डरो नहीं, आप डरो मत. इधर पकड़ो चाहिए तो ये वाला इधर ही ऊपर ही है.
आहे आहे आहे, वरती वरतीच आहे. हे बघा कसं बिंदास घेतात.
शेपटी मला दिसली नाही वाटतं.
आता तुम्ही सटकतो माझ्या, सोडू का?
पावर बाज आहे. आहे इकडे इकडे.
हाय हाय दिसतोय मला. ठीक आहे, इथे बसलाय.
टाकी घ्या तिकडे. बघतोय बघा कसा, डोळे गोल गोल, टुकू मुकू बघतोय एकदम.
स्पीड आहे, स्पीड वाला आहे.
<laughs> ते कसं बघतोय तिकडून, डोळे बरोबर तोंडवर काढले आणि माझ्याकडे बघतोय. म्हणजे काय काय साप जे आहेत ना मित्रांनो, ठीक आहे विषारी आहे, बरोबर आहे, तुम्ही घाबरता, पण खरंच काय काय एवढे क्यूट वाटतात ना कधी कधी.
हम्म.
त्याचं बघणं बघा कसं बघतोय आतमधून तोंड काढून, नाही का?
ठीक आहे.
म्हणजे किती हुशार आहे तो, आतमधून बरोबर थोडं तोंड बाहेर काढले आणि बघतोय वरती.
हम्म.
तर साप खूप हुशार असतात काही काही. आणि छोटा नाग आहे, छोटा नाग म्हटलं ना तर खूप जास्त चप्पळ.
हम्म.
छोटे साप हे खूप जास्त चपळ. आणि ह्या नागाला बघा आता हे विटांमध्ये सापटी आहेत, केवढीशा सापटीमध्ये तो बसलाय अशी पूर्ण गुंडाळी करून. म्हणजे साप काय करतात, असे पूर्ण गुंडाळी करतात आणि छोट्याशा छोट्या जागेमध्ये असे बसतात बघा गुंडाळी करून.
हम्म.
आणि कसं गारवा खूप आहे त्याच्यामुळे निवांत बसलाय बघा. बेडूक खात होता, शिकार करत होता. सापाचं जे विष आहे ते त्यांना शिकार करण्यासाठी दिलेलं आहे, आपला जीव घेण्यासाठी नाही दिलं. त्याला बाहेर काढू आता. शेपटी आली इकडे हातात, तोंड तिकडे.
कशी आहे डेअरी? कशी आहे?
डेअरिंगचं नाही म्हणताय ना दादा, पण ते काय होतं हे डेअरिंग पेक्षा ना त्याच्यामध्ये आपल्याला काय म्हणता,
उलटा उलटा फटका मारणार नाही का तुला?
हो मारतं ना, मग तेच तर भाग असतं का. इकडून आलंय ते बघा, इथून आलंय, बघितलं का? नाही नाही, एकच येतो,
नाही, नाही, नाही.
एकच. नाग लगेच ओळखू येतो, फन काढतो ना त्याच्यामुळे लगेच ओळखू येतो.
हम्म.
हो फडी काढतोय तो आतमधूनच, बाहेर यायला काय मागत नाहीये.
नाग
नाही घालू शकत, कारण छोटे साप आहे ना जास्त चपळ असतात, त्याच्यामुळं पटकन हात नाही घालता येत अशाच ठिकाणी.
चप्पल असतं. हम्म.
काढली फणी त्याने आता, मला वाटलंच तो फणी काढणारच पकडल्यावर. हे बघा, हे नाग लगेच ओळखू येते, फणी काढतो. नाग दूध पित नाही, त्यांचं जे विष आहे ते बेडूक उंदीर वगैरे खायला त्यांना दिलेलं आहे मित्रांनो, आपला जीव घेण्यासाठी नाही दिलं.
फटका मारा ना मोबाईल.
ते काय करतात, पहिल्यांदा जे पण काय बेडूक वगैरे त्यांना खायचं असेल तर ते बेडकाला बाईट करतात, आणि त्यांना आपल्यासारखे हातपाय नाही, बेडकाला बाईट करतात. नंतर थोड्या वेळानंतर तो बेडूक काय होतो, ते मरतो. आणि मग मेला की ते काय करतात, बेडकाला म्हणजे त्याच्या त्या भक्ष्याला तोंडाच्या बाजूने गिळायला सुरुवात करतात, तोंडाच्या दिशेने.
तर छोटाच नाग आहे बघा. नाग चांगला मोठा वाढतो, हा छोटा आहे. आता आपण काय करू, याला पॅक करून घेऊ. साप दूध पित नाही मित्रांनो. पाय वगैरे पडला तुमचा तरच चावतात. असं स्वतःहून येऊन आपल्याला कोणता साप, विषारी साप असू द्या, कोणता चावत नाही. तर आता आपण काय करू, घेऊ याला इथून बाहेर काढून रेस्क्यू करून घेऊ.
हॅलो. हा, ठीक आहे. हा, चालते. पप्पा आल्यावर करते फोन. 10 मिनिट.
रिकामा बसला होता पण दिसला पटकन बेडूक खाताना, है ना?
बाहेर गेले.
तर आता पॅक करून टाकू मित्रांनो ह्याला.
बेस्ट.
घे.
द्या त्यांना.